नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग देखील आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळे हा जो योग आहे तो तयार होत असतो. आजची जी अमावस्या आहे ती लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय अशी आहे, कारण त्यामध्ये दोन योग जुळून आलेले आहेत, दीप अमावस्या आणि गुरुपुष्यामृत योग. तर आजच्या दिवशी आपण देखील या संधीचं सोनं करायचं आहे. तर आपल्या घरामध्ये आपले छोटे छोटे मुलं असतात, तर त्यांच्यावरून एक पदार्थ ओवाळून टाकायचा आहे. यामुळे त्यांना जर काही नजरबाधा वगैरे झालेली असेल, जर त्यांना काही थोडाफार नजरबाधेचा परिणाम झाला असेल तर तो निघून जाण्यासाठी आजचा दिवस अत्यंत उपयुक्त असा आहे. तर त्यासाठी आपल्याला संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. पहिले तर आपल्या घरातील दीपपूजन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर त्यासाठी एक वाटी पांढरा भात शिजवून घ्यायचा आहे. तर हा भात शिजवताना त्यामध्ये मीठ तेल काहीच न टाकता अगदी प्लेन असा पांढरा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, त्याचबरोबर काळे तीळ देखील थोडेसे टाकून घ्यायचे आहेत. आणि आपल्या मुलावरून हा 7 वेळेस भात उतरून घ्यायचा आहे आणि तो रात्रभर आपल्या आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. आणि सकाळी उठल्यानंतर तो भात आंघोळीच्या अगोदर हा जो भात आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. फक्त हा उपाय तुम्ही आज नक्की करा. तुमच्या मुलांच्या आरोग्यावरती त्याचे खूप सारे चांगले परिणाम दिसून येणार आहेत. तुमच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी त्याचबरोबर मुलांची चांगली प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.